नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. पण अजूनपर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा PM किसान योजनेचा 16वा हप्ता वितरित करण्यात आलेला नाही आहे, जमा झालेला नाही आहे. यासाठीच मित्रो आता 31 मार्च 2024 ही शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. मित्रो, काय नेमकी ही तारीख आहे, कुणासाठी ही तारीख आहे, काय नेमकी अपडेट आहे, मित्रो चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्रो हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रो पाहूयात PM किसान योजनेचा 16व्या हप्त्यासाठी 31 मार्च 2024 शेवटची तारीख नेमकी काय आहे, काय नेमकं अपडेट आहे. मित्रो हो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते यवतमाळ येथून 28 फेब्रुवारी 2024 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात आलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये 16व्या हप्त्याचे जमा देखील झालेले आहेत. पण अजूनपर्यंत बरेचसे शेतकरी असे बाकी आहेत की PM किसान योजनेचा 16वा हप्ताच त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. त्यामुळे PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा झाला नसल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा तिसरा हप्ता देखील त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे. तर मित्रो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता जर आपल्याला मिळाला नसेल तर त्याचं कारण नेमकं काय आहे हे जाणून घ्या. म्हणजेच तुमचे तिन्ही पर्याय बरोबर आहेत का, म्हणजेच eKYC yes आहे का, लँड सीडिंग येस आहे का, आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे का, म्हणजे आधार सीडिंग येस आहे का, हे तिन्ही पर्याय आधी बरोबर आहेत का नक्की एकदा चेक करा. हे तिन्ही पर्याय बरोबर असतील तर आपलं FTO process जे आहे ते येस आहे का हे नक्की एकदा चेक करा. FTO process yes आहे आणि पेमेंट स्टेटसमध्ये जर पेंडिंग फॉर बँक असं जर दाखवत असेल तर लवकरच आपल्या खात्यामध्ये म्हणजेच 31 मार्चपर्यंत PM किसान योजनेचा हा 16वा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा केला जाईल. आणि मित्रो, PM किसान योजनेसाठी जर आपण पात्र असाल आणि PM किसान योजनेचा हप्ता जर आपल्याला मिळाला असेल तर नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे. आणि मित्रो, जर आपले eKYC yes आहे, लँड सीडिंग येस आहे, आधार सीडिंग देखील येस आहे, पण FTO process no दाखवत असेल तर एकदा DBT payment status म्हणजेच PM Kisan DBT payment status नक्की चेक करा. हे कसं चेक करायचं या आधीच्या एका व्हिडिओमधून आपण पाहिलेलं आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला देतो. तो व्हिडिओ पाहून आपलं PM Kisan DBT payment status नक्की चेक करा. त्या ठिकाणी तुम्हाला अप्रुव्हल कधी मिळालेला आहे हे देखील चेक करा. अप्रुव्हल जर आपल्याला मिळालेला असेल तर निश्चिंत राहा, काळजी करू नका, आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे. आणि PM किसान योजनेचा 16वा हप्ता आपल्याला मिळाल्यामुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील आपल्याला मिळणार आहे. आता मित्रो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे कमेंट्स मेसेज येत होते की आमचं FTO process no आहे किंवा आमचं FTO process yes आहे, आमचे तिन्ही पर्याय हे येस आहेत, तरी देखील अजूनपर्यंत आम्हाला PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाही, तर त्यांच्यासाठी मित्रो हे उत्तर होतं. आता मित्रो हो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासाठी 31 मार्च 2024 ही शेवटची तारीख नेमकी काय आहे, काय नेमकं अपडेट आहे? तर मित्रो या ठिकाणी PM किसान सन्मान निधी योजनेचं जे ऑफिशियल ट्विटर हँडल आहे त्या ट्विटर हँडलवरती काय नेमकी माहिती दिलेली आहे पहा. PM किसान सन्मान निधी योजना की 16वीं किस्त का लाभ है पाना तो eKYC जरूर करवाना. या ठिकाणी एक पोस्टर देखील लॉन्च करण्यात आलेला आहे पहा. PM किसान सन्मान निधी की 16वीं किस्त का लाभ प्राप्त करने के लिए 31 मार्च तक अपनी eKYC पूरी करें. तर मित्रो अशा प्रकारे PM किसान सन्मान निधी योजनेच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरच्या पद्धतीने पोस्टर लॉन्च करण्यात आलेला आहे. पोस्टरमध्ये देखील देण्यात आलेला आहे की 31 मार्चच्या आधी आपली eKYC जर राहिलेली असेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता मिळणार आहे. तर मित्रो अशा प्रकारे 31 मार्च पर्यंत आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे मित्रो हो, आपलं जर eKYC yes असेल, आपलं लँड सीडिंग येस असेल, आधार सीडिंग येस असेल आणि आपल्याला जर अप्रुव्हल मिळालेला असेल तर काळजी करू नका, आपल्याला PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा मिळणार आहे. 31 मार्च पर्यंत आपल्या खात्यामध्ये हा PM किसान योजनेचा 16वा हप्ता जमा होऊ शकतो. मित्रो हो, PM किसान योजनेचा जर हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा झाला तर नमो शेतकरी योजनेसाठी देखील आपण पात्र आपोआप होणार आहात. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता देखील आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि PM किसान योजनेचा जर मागील पेंडिंग हप्ते आपल्याला मिळाले असतील तर नमो शेतकरी योजनेचा मागील पहिला जो हप्ता आहे वितरित करण्यात आलेला होता तो जर हप्ता आपल्याला मिळालेला नसेल तर तो देखील आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका. आपले हे तिन्ही पर्याय यस आहेत का नक्की चेक करा. एखादा पर्याय जरी आपला नो असेल तर तो लवकरात लवकर यस करून घेण्याचा प्रयत्न करा. यासाठी आपण आपल्या गावच्या कृषी सहाय्यकांशी किंवा तालुका कृषी अधिकाऱ्यांशी देखील संपर्क करू शकता. मित्रो या संदर्भात आपले आणखी काही प्रश्न असतील तर ते मला टेलिग्रामवरती किंवा व्हॉट्सअपवरती विचारू शकता. टेलिग्राम व व्हॉट्सअपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर मित्रो अशा प्रकारे PM किसान योजनेचा 16वा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही आहे, ज्यांना मिळालेला नाही आहे, त्यांच्यासाठी ही दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. म्हणजे त्यांना जर PM किसान योजनेचा 16वा हप्ता किंवा मागील पेंडिंग हप्ते मिळालेले नसतील तर त्यांच्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे त्यांना ही माहिती जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मित्रो चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.